फिर्यादी रुपाली संतोष अहिरसंग, राहणार डांगेनगर, बाळे, सोलापूर या 6 मे रोजी रात्री 8:15च्या सुमारास त्यांच्या ॲक्टिवा स्कूटीवरून मुलीसह बाळेकडे जात असताना लोखंडी पादचारी पुलाच्या पुढे मडकी वस्ती येथे आले असता पाठीमागून आलेल्या दुचाकीवरील दोन अनोळखी इसमांपैकी मागे बसलेल्या इसमाने त्यांच्या गळ्यातील सोन्याचे मंगळसूत्र जबरीने हिसकावून चोरून नेले. त्या संदर्भात फौजदार चावडी पोलीस ठाणे येथे भारतीय न्यायसंहिता कलम 2023चे 309, 4, 3, 5 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर गुन्ह्याचा तपास करत असताना यापूर्वी घडलेल्या अशाच प्रकारच्या गुन्ह्यातील आरोपी आणि या गुन्ह्यातील आरोपी एकच असल्याचे निष्पन्न झाले. त्या अनुषंगाने सतत 4 दिवस तांत्रिक तपास व CCTV footage तपासून राहुल राजाराम गायकवाड वय 20, प्रकाश गंगाधर धोत्रे वय 24, अंबादास उर्फ अमोल अंकुश गायकवाड वय 21, सागर नवनाथ जाधव वय 21, विकास रमेश जाधव वय 22 हे सर्व राहणार दगडी शहाजहानपूर, पांगरी रोड, बीड हे परागंदा असून या सर्व गुन्ह्यातील एकूण पाचही आरोपी बीड जिल्ह्यातील असल्याचे आढळून आले. सदर पाचही आरोपींची माहिती तांत्रिक तपास आणि गोपनीय बातमीदारामार्फत प्राप्त करण्यात आली. त्या आधारे पाच आरोपींपैकी तीन आरोपींना शिताफीने सापळा रचून पकडण्यात आले असून त्यांच्याकडे केलेल्या सखोल चौकशीमध्ये त्यांनी त्यांच्या दोन साथीदारांसह काही गुन्हे केल्याचे निष्पन्न झाले. यामध्ये फौजदार चावडी पोलीस स्टेशन येथील दोन गुन्हे, विजापूर नाका पोलीस स्टेशन येथील एक गुन्हा आणि सदर बाजार पोलीस स्टेशन येथे एक गुन्हा तसेच जेलरोड पोलीस स्टेशन येथील एक गुन्हा त्यांनी कबूल केला आहे. ताब्यात घेतलेल्या नमूद तीन आरोपींकडून पाचही गुन्ह्यातील जबरी चोरी केलेले सर्व मालमत्ता म्हणजेच एकूण 7.5 तोळे वजनाचे सोन्याचे दागिने, गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकल व तीन मोबाईल हस्तगत करण्यात आले आहेत. त्याची अंदाजे किंमत 5,96,000 रुपये मुद्देमाल हस्तगत करण्यात आला असून सदरची कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त विभाग 1 प्रताप पोमण, वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने, दुय्यम पोलीस निरीक्षक तानाजी दराडे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण पथकाचे प्रमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक शंकर धायगुडे, पोलीस हवालदार प्रवीण चुंगे, बसवराज परीट, पोलीस नाईक शिवानंद भीमदे, आयाज बागलकोटे, पोलीस कॉन्स्टेबल विनोद भटकर, कृष्णा बडुरे, विनोद कुमार पुजारी, अमोल खरटमल, ज्ञानेश्वर गायकवाड, शशिकांत दराडे, अर्जुन गायकवाड, तौसिफ शेख, आतिश पाटील, अजय चव्हाण, सचिन लवटे, सुधाकर माने, सूरज सोलवनकर आदींनी केली. त्यात अंबादास गायकवाड, राहुल गायकवाड आणि प्रकाश धोत्रे या तिघांना शिताफीने अटक करण्यात आली आहे.
मागील महिन्याभरात सोलापूर कमिशनरेटमध्ये साधारण 5 चेन स्नॅचिंग झालेल्या होत्या. यामध्ये प्रामुख्याने 2 फौजदार चावडी पोलीस स्टेशन, एक जेल रोड, एक सदर बाजार आणि एक विजापूर नाका पोलीस स्टेशन येथे झालेली होती. या सगळ्या एकाच गँगनी केल्या असल्याचे तपासामध्ये लिंक्स जुळल्या गेल्या आणि फौजदार चावडीच्या गुन्हे शोध पथकाने याचा शोध घेत असताना यामध्ये एक बीडची टोळी असल्याचं निष्पन्न झालं आणि यांना शिताफीने या टीमने अटक केलेली आहे आणि त्यांच्याकडून पाचही गुन्ह्यातला एकूण 5,96,000चा मुद्देमाल, चेन स्नॅचिंगमधला मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे.